Pachora शहरातील जनता वसाहत भागातील सुमारे 40 महिलांनी आज दिनांक 8 ऑगस्ट गुरुवार रोजी दुपारी 4 वाजेच्या सुमारास शिवसेना शिंदे गटाच्या शिवालय या कार्यालयात शिंदे गट शिवसेनेत जाहीर प्रवेश केला आहे. यावेळी माजी नगराध्यक्ष सुनीताताई पाटील यांनी त्यांचे पक्षात स्वागत केले. दरम्यान माजी नगराध्यक्ष सुनीताताई पाटील यांनी या महिलांना आगामी काळात सर्वतोपरी मदतीचे आश्वासन देऊन पक्षात स्वागत केले. आपण सर्वजण एक दिलाने एका झेंड्याखाली या, निश्चितपणे तुमच्या समस्या सोडवण्यासाठी मी कटिबद्ध राहील असा विश्वास त्यांनी उपस्थित महिलांना दिला. यावेळी अनिता जाधव, कल्पना गव्हाणे, शोभाबाई सुलभाबाई देवरे, अश्विनी देवरे, उषाबाई मंडल, सविता जाधव, मुक्ताताई देवरे, आशा संसारे, वंदना माने, मीनाबाई मंडळ, शोभा शिरसाट, अनिता तायडे, अरुणा दासर, भाग्यश्री माने, सोनल मोरे यांच्यासह सुमारे 30 ते 40 महिलांनी शिवसेना शिंदे गटात जाहीर प्रवेश केला आहे.